संजय घरी आला तेव्हा त्याला पाहून वनिताचा चेहरा काहीसा कठोर झाला. ती रागीट मनस्थितीमध्ये होती. पण संजयचे तिच्याकडे लक्ष नव्हते. आल्या आल्याच त्याने वनिताला हाक मारली. बऱ्याचदा हाक मारल्यावर वनिता किचनमधून बाहेर आली. संजय म्हणाला, अगं खूप थकलोय, जरा चहा बनवून आणतेस का? लगेच वनिता काही न बोलता किचनमध्ये निघून गेली. थोड्याच वेळात चहा बनवून तिने संजयच्या हातात चहाचा कप ठेवला आणि ती संजयला विचारू लागली, संजय, हे काय चाललं आहे? मला विचारल्याशिवाय तू असले उद्योग कशाला करतोस? तुझ्या बाबांना तू सांगितलं आहेस का आईंना इथे घेऊन यायला? त्यात आई आजारी आहेत. मग असं असताना तू कशाला त्यांना इथं बोलवलंस? तिने डोळे वटारून विचारलं. वनिता, काय बोलतेस तू? अगं ते माझे आई बाबा आहेत. ते कधीही येऊ शकतात, जाऊ शकतात. त्यांना आपण निमंत्रण देण्याची किंवा बोलवण्याची गरज नाही. हे घर त्यांचंच आहे. माझ्यावर, माझ्या घरावर त्यांचा पूर्ण हक्क आहे. तसंही आता त्यांचं वय झालं आहे. त्यांच्या वृद्धावस्थेत आपण त्यांना गावी सोडू शकत नाही. आपण आता त्यांची काळजी घेतली पाहिजे. त्यांना वाऱ्यावर सोडणं योग्य नाही आणि मला ते पटणारही नाही. मला सांग, ते घरी आले तर तुला काय अडचण होणार आहे? ते स्वतःहून आलेले नाहीत, मीच त्यांना बोलावलं आहे. संजयने थेट उत्तर दिलं. अरे वा, म्हणजे मला सांगणं तुला गरजेचं वाटलं नाही? साधं फोनही केला नाही, विचारलंही नाही आणि अचानक घरी आई वडिलांना घेऊन आलास. मला न सांगता हे सर्व केलंस. वनिता संतापून म्हणाली. वनिता, तू शुद्धीवर आहेस ना? आधी नीट विचार कर आणि मग बोल. जर माझ्या आईबाबांविषयी अजून काही चुकीचं बोललीस तर मला अजिबात सहन होणार नाही. संजय रागाने म्हणाला. एवढी सगळी मनमानी करून तू आता मला धमकी देतोयस का? वनिता रागाने लालबुंद झाली. वनिता, अगं मी तुला धमकी देत नाही. धमकी देण्याचा प्रश्न येतो कुठे? मी तुला जे सत्य आहे तेच सांगत आहे. त्याचं बोलणं ऐकून तिचा पारा आणखीन उसळला. तू काहीही बोलू नकोस. एक गोष्ट स्पष्ट ऐक, मी तुझ्या आईबाबांची सेवा अजिबात करणार नाही. तुझ्या भावाने जबाबदारी टाळून आईवडिलांना तुझ्या डोक्यावर थोपवलं आहे, पण मी मूर्ख नाही. तिने हात झटकून उत्तर दिलं. वनिताचे सासू सासरे, धीर वहिनी गावातल्या जुन्या घरात राहत होते, तर संजय, वनिता आणि त्यांची दोन मुलं शहरात राहत होते. सासू सासरे अधूनमधून भेटायला येत असत, थोडे दिवस थांबून जात असत. पण काही दिवसांपासून वनिताची सासू आजारीच होती. आजारपणामुळे उपचारासाठी ते घरी आले होते. वनिता, आईबाबांना मीच बोलावलं आहे. आजारपणामुळे आईला खूप त्रास होत आहे. तिला चांगल्या दवाखान्यामध्ये नेणं, उपचार करणं खूप गरजेचं आहे. त्यामुळेच मी आईबाबांना इथं बोलावून घेतलं आहे. जर ते आपल्याकडेच राहत असते तरी तू असंच म्हणाली असतीस का? संजय दुःखी आवाजात म्हणाला.
वनिता, तुझ्या या विचारांनी मला खूप दुःख झालंय. पण चालेल, मी तुला काही सांगणार नाही. आईबाबांची सेवा मीच करेन, कारण मी त्यांचा मुलगा आहे. पण लक्षात ठेव, मला तुझ्याकडून अशी अपेक्षा नव्हती. आणि अजून एक गोष्ट, उद्या जर तुझ्या आईबाबांना काही त्रास झाला तर माझ्याकडूनही कुठलीही अपेक्षा ठेवू नकोस. त्यांनाही तुझ्याशिवाय दुसरं कुणी नाही. मी तर ठरवलं होतं की त्यांच्या म्हातारपणी आपणच त्यांना आधार देऊयात, पण आज तू माझं मनच तोडलंस. असं म्हणताना संजयच्या डोळ्यातून अश्रू ओघळले. हे ऐकून वनिताच्या पायाखालची जमीन सरकली. वनिता नेहमी जसा विचार करायची की तिच्या आईवडिलांना कधी त्रास झाला तर त्यांना ती आपल्या घरी घेऊन येईल, पण आज तिच्या स्वतःच्या कठोर बोलण्यामुळे, मूर्खपणामुळे संजयने तिला असे कठोर शब्द ऐकवले. ती सुन्न झाली. तिचा राग कुठल्या कुठे पळून गेला होता आणि ती पूर्णपणे गळून गेली होती. तिने आपले अश्रू पुसले आणि हळू आवाजात संजयला म्हणाली, सॉरी संजय, मी चुकीचं बोलले, मला माफ कर. मी पुन्हा असं नाही बोलणार. वनिता, का? काय झालं आता तुला? माझं बोलणं कळलं का? जेव्हा तुझ्या आईबाबांविषयी बोललो तेव्हा तू लगेच तळमळलीस, पण माझ्या आईबाबांबद्दल बोलताना तुला काहीच वाटलं नाही. पण ठीक आहे, आता तरी तुला समज आली ना, हेच खूप आहे. मला फक्त एवढंच पाहिजे की आईबाबांना इथे कुठलाही त्रास व्हायला नको, संजय ठामपणे म्हणाला. संजयला माहीत होतं की वनिताने स्वतःच्या आईवडिलांसाठी बोलणं बदललं, तरीही त्याने वाद वाढ वाढवला नाही, कारण त्या क्षणी त्याला सर्वात महत्त्वाची गोष्ट होती आईबाबांची सेवा. हसतमुख राहणारी त्याची आई आजारपणामुळे खूप कमजोर झाली होती आणि त्याला तिची खरी चिंता होती. ठीक आहे संजय, तुझ्या म्हणण्यानुसारच होईल, वनिता शांतपणे म्हणाली. मित्रमैत्रिणींनो, जर मुलगा समजूतदार असेल आणि सून कर्तव्यदक्ष असेल तर सासू सासऱ्यांचे हाल होऊच शकत नाही. तुमचं काय मत आहे? कमेंट करून नक्की कळवा. कथा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.